हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही आलेलो आहोत गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे आहे ताज हॉटेल आणि हे साईडचं जे आहे ते देखील ताज हॉटेलच आहे असं हे म्हणतात. तर आम्ही थोडंसं फोटो वगैरे क्लिक करू आणि कारण आम्ही तिकडं भाऊच्या धक्क्यावरती बोटिंग केलं आहे, तर खूप जास्त मला त्रास होतोय, कारण डोकेदुखीचा जास्त भयानक त्रास व्हायला लागलाय आणि आम्ही फ्रेश वगैरे काहीच नाही झालो, जसं प्रवासातून निघलो तेव्हापासून फिरतोय, त्याच्यामुळं म्हणजे एवढं काही व्यवस्थित वाटतच नाही. आणि हे आणि पिलू पिलूचं तर काहीतरी वेगळंच चाललंय, माझं वेगळंच, म्हणजे ज्याच्या त्याच्या नादात आहे त्याची ती. तर तर इथं भयानक अशी प्रचंड गर्दी आहे, प्रचंड, म्हणजे आता असं वाटतंय की लगेचच आपण गाडीत जाऊन बसलेलं बरं. ऊन देखील आहे आणि दमट वातावरण आहे ना, त्याच्यामुळं खूप जास्त त्रास होतोय, परंतु अशा पद्धतीचं वातावरण आहे आणि ऊन मापात आहे, परंतु दमट वातावरणामुळे खूप जास्त त्रास होतोय. तर अशा पद्धतीने हा आमचा सेकंड पॉइंट देखील कव्हर झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक शेअर करा.
गेटवे हा आमचा सेकंड पॉईंट होता आणि तो आम्ही छान व्यवस्थित पाहून घेतलेला आहे. गर्दी तशी भयानक होती, कारण विकेंड असल्यामुळं बऱ्यापैकी गर्दी होती. कुठेही गेलं तरी मुंबईमध्ये गर्दी असते हे आम्हाला माहिती आहे, परंतु संडे असल्यामुळं जास्त गर्दी होती. त्यानंतर आम्ही या ठिकाणी पोहोचलो पोलीस आयुक्तालय मुंबईचं. तर या ठिकाणी थांबण्याचं कारण म्हणजे आमची बस येणार होती या इथं, तर त्यांनी एक तासाचा वेळ दिलेला होता, परंतु थोडंसं लांब असल्यामुळं म्हणजे आम्हाला जायला यायला जास्त वेळ लागला आणि लेकरांना बोटिंग करायचं होतं, परंतु मग वेळ नसल्यामुळं आम्ही लगेच निघालो. आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो नेहरू सायन्स सेंटरला. तर तिथं खूप छान छान असे प्रयोग आहेत, ते व्यवस्थित पाहायचे म्हटलं तर आपल्याला म्हणजे तीन ते चार तासांचा अवधी पाहिजे, तेव्हा ते मुलांना आपण व्यवस्थित शिकवू शकतो, दाखवू शकतो.
तसं बनवलेलं असं
तर आता या ठिकाणी सर्वजण व्यवस्थित म्हणजे पाहत आहेत, परंतु संडे असल्यामुळं गर्दी होती आणि गर्दी असल्यामुळं व्यवस्थित सुचतही नव्हतं. जास्त वेळ असेल तर छान मुलांना व्यवस्थित सांगता येतं. तर या ठिकाणी सर्वजण एक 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 प्रयोग करून पाहत आहेत. तर खूप जास्त मोठा आहे आणि छान आहे पाहण्यासाठी, मुलांना दाखवण्यासाठी तर खूप म्हणजे खूप मस्त आहे. तर आता ते सर्वजण पाहत आहेत.
लहान.
तर सायन्स सेंटरमधून आम्ही बाहेर निघाल्यानंतर म्हणजे बाजूला जे गार्डन वगैरे आहे त्यामध्ये डायनासोर वगैरे होतं. तर मुलांना खाली सोडलं, आम्ही चहा वगैरे घेतला आणि थोडेसे फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर मग बसची वाट पाहत थांबलो होतो आम्ही. तर बस येण्यासाठी म्हणजे ट्रॅफिक जाम झाल्यामुळं आमची बस दिसत होती, परंतु तिला यायला वेळ होता. तर इथं मुलांची मस्ती चाललेली.
इकडं पाठीमागं
तर मग
ती कुठली हो ती वाट टू डबल थ्री बघा बरं तुम्ही. पिलू तू बर ठीक आहे.
तर सायन्स सेंटरमधून आम्ही निघालो आणि आता निघालेलो आहोत सिद्धिविनायक महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी. आणि त्या अगोदर आम्हाला वरळीचा जो सी लिंक आहे तो पाहण्यासाठी म्हणजे आम्ही खूप जास्त एक्सायटेड होतो सर्वच जण. तर या ठिकाणी आता आम्ही तिथं म्हणजे गेलेलो आहोत, म्हणजे बसमधूनच आम्ही त्याची शूटिंग वगैरे घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला आम्ही म्हणजे बसच्या साईडच्या यांनी शूटिंग घेतली, परंतु ती व्यवस्थित आली नाही. तर मी बॅक साईडने म्हणजे पाठीमागची जी खिडकी असते बसची त्याच्यामधून काढलेली आहे शूटिंग. खूप छान दिसत आहे. म्हणजे तसं तर पाहिलं ना तर आपली जी स्वतःची गाडी असेल तर त्याच्यामधून आपण व्यवस्थित शूटिंग वगैरे घेऊ शकतो. तर तरी देखील म्हणजे तसं मी छान घेतलेलं आहे शूट आणि मस्त देखील दिसत होतं.
आणि पाहू शकता, प्रत्यक्ष पाहण्याचा जो काही अनुभव आहे तो खूप वेगळा असतो आणि आपण म्हणजे मोबाईलमध्ये वगैरे पाहतो त्यावेळेस वेगळं वाटतं आणि स्वतः पाहिलं त्यावेळेस वेगळं वाटतं. आणि तो मुंबईचा जो समुद्रातून जो भुयारी मार्ग आहे त्याची देखील शूटिंग होती, परंतु ती कदाचित माझ्याकडून डिलीट वगैरे झालेली असावी. तर तो तर खूप मोठा आहे भुयारी मार्ग. आणि तुम्ही पाहू शकता वरळीचा सिलिंग खूप म्हणजे खूप सुंदर दिसत होता. सायंकाळची वेळ होती आणि आम्ही आता चाललेलो होतो मंदिराकडे. तर तसं जर पाहिलं तर म्हणजे खूप जास्त गर्दी होती मंदिराकडे पण. त्यानंतर म्हणजे आम्हाला आमचा जो गाईड होता त्याने सांगितलेलं मोबाईल वगैरे वरती काढून ठेवा. तर तुम्हाला शाहरुख खानचा जो बंगला आहे मन्नत, तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तो बंगला आलाही आणि गेलाही तरी देखील आम्हाला त्या गाईडने सांगितलेलं नाही की मन्नत बंगला आला. I think म्हणजे गाडीमध्ये ज्या लोकांना माहिती असेल, कधी त्यांनी पाहिलेलं असेल, ते म्हणत होते की हा बॅक साईडला जो दिसत आहे तो मन्नत बंगला.
तर रात्री आम्ही खूप जास्त थकलो होतो आणि आम्हाला हॉटेलवरती यायला बारा वाजले होते. किती हो? बाराच ना? आम्ही बारा वाजता हॉटेलवरती आलोत आणि त्यानंतर जेवण वगैरे केलेलं आहे, कारण खूप जास्त थकलो होतो. जास्त पॉईंटही पाहण्यात आलेले नाहीत, कारण आम्ही जे म्हणजे पॅकेज घेतलं होतं त्यांनी आम्हाला थोडंसं फसवलं, त्याच्यामुळं म्हणजे बऱ्यापैकी आमचे हाल वगैरे झालेले आहेत. तर रात्री तर मी काय व्हिडिओ घेऊ शकले नाही, परंतु आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता वाजलेत नऊ. तर आमचा दुसरा दिवस आहे मुंबईमधला, तर त्यासाठी आम्ही या हॉटेलमधून चेकआउट होणार आहोत आता. तर इथं पिल्लूची चालली तयारी, पिल्लूचे पप्पा रेडीत आणि त्यांचं चाललंय ते एकदम.
झोपून आज माझा ब्लॉग बी बघा, अ, ते एडिट वगैरे अपलोड केल्यावर आता मी बी करणार आहे, माझे हे झालं.
आणि आम्ही आता रेडी झालो आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशा पद्धतीचं आमचं सर्वांचं आवरून तयार आहोत. निघायचं आहे आम्हाला थोड्याच वेळात. तर व्हिडिओचा एंड करण्यासाठी मी आज थोडासा व्लॉग घेतला आहे. जर तुम्हाला हा व्लॉग मुंबईचा पहिल्या दिवसाचा आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना.
Bye bye.